नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांचे सर्वेक्षण, पाडकाम या कारवाईसाठी उपायुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात विशेष कारवाई पथकांची नियुक्ती करण्यात आली. या पथकांनी केलेल्या कारवाईत एकूण तीस अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई करण्यात आली. तसेच लोकमान्य नगर, सावरकर नगर प्रभाग समिती क्षेत्रात अनधिकृत बांधकामांप्रकरणी एम आर टी पी अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार महापालिकेच्या नऊ प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामांचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या नोंदीनुसार अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात येते. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या आदेशाने स्थापन झालेल्या विशेष पथकात प्रभाग समितीनिहाय पथक प्रमुख म्हणून उपायुक्त तसेच सहपथक प्रमुख म्हणून उपनगर आणि कार्यकारी अभियंता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्यासोबत सहाय्यक पथक प्रमुख, अभियांत्रिकी अधिकारी, कर्मचारी या आदींचा समावेश आहे. या पथकांना अनधिकृत बांधकामांचा शोध घेऊन त्यांच्या निष्कासनाची कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अव्याप्त इमारती, बांधकाम सुरू असलेल्या इमारती पूर्णपणे तोडण्यात येत आहेत. तसेच काही ठिकाणी वाढीव बांधकाम, कॉलम उभारणी, प्लिथचे काम यावरही तोडक कारवाई करण्यात आली आहे. विशेष पथकांच्या माध्यमातून अनधिकृत बांधकामांच्या निष्कासनाची प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरूच राहणार असल्याची माहिती उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली आहे. येऊर, मुंब्रा, दिवा, वागळे इस्टेट, नौपाडा, उथळसर, माजिवडा, मानपाडा येथे ही कारवाई करण्यात आली आहे. दिवा येथील सतरा इमारतींपैकी आणखी दोन इमारती पाडण्यात आल्या. तेथे एकूण पाडण्यात आलेल्या इमारतींची संख्या ही तेरा झाली. तेथे पाडकामास विरोध झाला. अखेर पोलीस बंदोबस्तात दुपारपासून पाडकामाची कारवाई सुरू करण्यात आल्याचं पाटोळे यांनी सांगितलंय. दिवा येथील कारवाईच्या वेळी उपायुक्त मनीष जोशी, सचिन सांगळे यांच्यासह पोलीस उपायुक्त सुभाषचंद्र बोरसे आदी उपस्थित होते. यापूर्वी या मोहिमेत तेहतीस बांधकामांवर कारवाई करण्यात आल्या. त्यात आणखीन तीस बांधकामांची भर पडले. या कारवाईसाठी Poclain, J C B, gas cutter, tractor breaker, मनुष्यबळ यांचा वापर करण्यात आला. पोलीस आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांच्या बंदोबस्तात ही कारवाई करण्यात आली. तर कारवाईच्या आकडेवारीचा तक्ताही पाहणार आहोत. नौपाडा कोपरी प्रभाग समितीत तीन, तर दिवामध्ये आठ, मुंब्रामध्ये तीन, कळवामध्ये एक, उथळसरमध्ये दोन, माजिवडा मानपाडामध्ये सात, वर्तकनगरमध्ये दोन, लोकमान्य नगरमध्ये दोन, तर वागळे इस्टेटमध्ये दोन अशी एकूण तीस ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेली वह्या वाटपाची परंपरा कायम राखत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली माजी नगरसेवक विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या पुढाकाराने सालाबादप्रमाणे यंदाही ठाण्यातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आलंय. ठाण्यातील रघुनाथ नगर येथील आनंद विश्वास गुरुकुल शाळेत आयोजित या कार्यक्रमात सुमारे पाचशे विद्यार्थ्यांना माजी नगरसेवक विकास रेपाळे व माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव तसेच शिवसेना पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलंय. आतापर्यंत ठाण्यातील प्रभाग क्रमांक एकोणीस मधील कशिश पार्क, परबवाडी, रघुनाथ नगर, सुर्वेवाडी, आनंदनगर, गांधीनगर, हजुरी, झारंडेवाडी, गौतमनगर या आदी भागातील सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांना एकूण पंधरा हजार वह्यांचं वाटप करण्यात आलंय. गेले दहा वर्षांपासून सातत्यानं हा वह्या वाटपांचा उपक्रम राबवण्यात येतोय. दरवर्षी राबवण्यात येत असलेल्या या वह्या वाटप उपक्रमाचं नागरिकांनी विशेष कौतुक केलंय.
तुम्ही कालपासनं कव्हर करताय. काल जवळजवळ दीड हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप झाल्या. आता कशिश पार्कला देखील आम्ही जवळजवळ पाचशे साडेपाचशे विद्यार्थ्यांना दिल्या. या ठिकाणी जवळजवळ एक पाचशे पाचशे एक मुलं आहेत. अजूनही मुलं येतातच आहे. मला असं वाटतं की एक दोन अडीच हजार विद्यार्थ्यांना या दोन दिवसामध्ये वह्यांचं वाटप करण्यात येत आहे. कालही जसं म्हणालो तसं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली माझे सगळे माझ्या सहकारी नम्रता भोसले मॅडम, माझे सगळेच प्रभागात काम करणारे सहकारी, आम्ही सगळेच गेली दहा वर्ष अविरत हा उपक्रम चालवतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा उपक्रम हा खऱ्या अर्थानं आम्हाला देखील प्रेरणा देणार आहे. आज दिघे साहेब नसले तरी आजही लोक दिघे साहेब करत असलेले क्रीडा साहित्यांचं वाटप, दिघे साहेब करत असलेलं वह्यांचं वाटप याचा आवर्जून उल्लेख करतात. माननीय शिंदे साहेब देखील तीच परंपरा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर करीत आहेत आणि आम्हाला देखील अगदी असं बरं वाटतं की आपण तो जो दिघे साहेबांचा उपक्रम होता तो सुरू ठेवलाय आणि हा उपक्रम असाच निरंतर अनेक वर्षानुवर्ष सुरूच राहणार आहे.
आपण हा कार्यक्रम गेले काही वर्ष करतोय. खरं तर हा कार्यक्रम म्हणजे आमच्या एका शिवसेना आमच्या पक्षाची शिस्त आणि आमचे जे काही मूलभूत कार्यक्रम येतात, एक वह्या वाटप हा कार्यक्रम देखील म्हणजे घेतला जातो. कारण मुलांना शिक्षण शिक्षणामधून पण सक्षम करणं ही सगळ्यात मूलभूत पायरी असते. तुम्ही ज्या वेळेला राष्ट्राचा विचार करता त्यावेळेला सर्वप्रथम तर राष्ट्राचं शैक्षणिक पातळी ही सगळ्यात महत्वाची असते आणि मला असं वाटतं आपण या माध्यमातून सर्व स्तराच्या मुलांना आपण हे वह्यांचं वाटप करतो. मुलांमध्ये शिक्षणाचं शिक्षणाचं जे महत्व आहे ते पटवून देण्याचा या माध्यमातून आपण प्रयत्न करतो. आमच्या सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित आमची जी शिवसेना संघटना आहे ती कायमस्वरूपी वही वाटप असू दे, अगदी की अगदी दहावी बारावीच्या मुलांचे म्हणजे सत्कार समारंभ असू दे, सराव परीक्षा आमच्याकडे असतात, अशा विविध रूपाने शिवसेना सर्व स्तरावर सर्वतोपरी काम करत असते. आम्ही या शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते, छोटे शिवसैनिक म्हणून आम्ही कायमस्वरूपी शिवसेनेच्या माध्यमातून विविध उपक्रम, मग आम्ही सगळे सामाजिक उपक्रम राबवत असतो. नगरसेवक असल्यामुळे विकासाची विविध कामं आम्ही करत असतो आणि त्याचबरोबर मला असं वाटतं सामाजिक भान ठेवून आम्ही शैक्षणिक दृष्ट्या जी काही मुलांची सक्षमीकरण करण्याचं जे काम आहे ते करतोय. गेले आता मला असं वाटतं हा आमचा चौथा कार्यक्रम आहे आणि सातत्याने तुम्ही बघत असाल की मुलांना कुठे जास्त त्रास होऊ नये म्हणून हा आम्ही कार्यक्रम चार टप्प्यात केलेला आहे. कारण प्रत्येक ठिकाणच्या मुलांना आम्ही त्या त्या जवळच्या ठिकाणी बोलवलंय. म्हणजे लहान मुलं आहेत, कुठेतरी त्यांना खूप वेळ बसवून ठेवणं आणि मग ताटकळत ठेवणं अशी काही विचारसरणी आमची नाही. म्हणूनच आम्ही काल देखील तुम्ही बघितलं असेल तर सात वाजता कार्यक्रम होता, अगदी साडेसहा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत मुलं जमली. डॉट सातला कार्यक्रम सुरू केला, आठच्या आत तो कार्यक्रम वाइंड अप झाला. कारण शेवटी लहान मुलं आहेत, त्यांना तहान भूक जे काही लागतं तर त्यांची काळजी घेऊन आम्ही हे सगळे कार्यक्रम आम्ही अरेंज करतोय. आजही या ठिकाणी आपण रघुनाथ नगर हा आनंद विश्व गुरुकुल आहे आणि या ठिकाणी रघुनाथ नगर सूर्यवाडी अशा पट्ट्यातले कार्यक्रम केले, जेणेकरून लहान मुलांना कुठेही मोठा रस्ता ओलांडायची किंवा त्यांची सुरक्षिततेची देखील आम्ही जबाबदारी आणि काळजी घेऊनच हे कार्यक्रम करत आहोत.
तुमच्या सर्वांना देखील सर्वांचे आभार, कारण तुम्ही कालपासून आम्हाला सगळीकडे मीडियाद्वारे आमचे कार्यक्रम दाखवत आहात, तर त्यामुळे तुमचेही धन्यवाद. आणि आमचं महत्वाचं म्हणजे असे विविध कार्यक्रम करत असताना मला असं वाटतं विकास रेपाळे, नम्रता भोसले असं तुम्ही अनाऊन्स करत असता, परंतु हे जे काही छोटे मोठे कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी आमची एक मोठी टीम काम करत असते. गेले चार ते पाच दिवसापासून ही सर्व शाखांमधून उपक्रम सुरू आहे. मुलांचे रिझल्ट गोळा करणं आणि मग त्यांचे कुपन डिस्ट्रीब्यूट करणं आणि त्यानंतर अशी शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम होऊ शकतात, मुलांना त्रास न देता किंवा काळजी. ह्या सर्व कार्यकर्त्यांनी अगदी घरोघरी जाऊन मुलांची जबाबदारी घेऊन मुलांना इथे आणलंय. आता त्याच पद्धतीने मुलांना घरपर्यंत सुरक्षित पोहोचवण्याचं देखील काम हे सर्व आमचे कार्यकर्ते करतात. आणि मला असं वाटतं हा कार्यकर्त्यांचा जो काही आम्हाला लाभलेला एक चांगला सहभाग आहे, त्यामुळे हे कुठे ना कुठेतरी कार्यक्रम आम्ही या मोठ्या स्तरावर करू शकतो. त्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांचे, पदाधिकाऱ्यांचे देखील आभार मानतो.
ठाण्याच्या निसर्गरम्य येऊर येथील जागा जितेंद्र कुमार इंदिसे यांच्या गावगुंडांकडून बळकवण्यात येत असून येथील तबेल्यातील गाई म्हशींना देखील अमानुषपणे हुसकावून लावल्याचा आरोप गोविंद परमार या तबेला मालक दलित कुटुंबियांनी सोमवारी पत्रकार परिषदेत केलाय. या प्रकरणी वर्तकनगर पोलीस ठाण्यात एफ I R दाखल करूनही अद्याप काहीच कारवाई झालेली नाही. त्यामुळे कुटुंबियाच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचा टाहो परमार यांनी फोडलाय. येऊर रोणाचा पाडा येथील सर्वे नंबर गट नंबर सात हिस्सा नंबर बारा ही अंदाजे पन्नास ते बावन्न गुंठे क्षेत्रफळ असलेली जागा मध्य प्रदेश सरकारच्या मे प्रॉव्हिडंट इन्व्हेस्टमेंट कंपनीच्या मालकीची असून काही वर्षापूर्वी येऊरमधील मूळ आदिवासी भूमिपुत्रांकडून पुनशी निसर यांनी घेऊन सदरची जागा एकोणीसशे सत्त्याण्णव साली ठाण्यातील तलावपाळी येथे राहणारे मूळ गुजरात राज्यातील मागासवर्गीय समाजाचे गोविंद परमार यांना सामंजस्य कराराद्वारे सांभाळ करण्यासाठी दिले आहे. पस्तीस वर्षापासून वास्तव करणाऱ्या परमार यांनी या जागेत गाई म्हशींचा तबेला उभारलाय. तबेल्यात चौदा ते पंधरा गाई म्हशी आहेत. ठाणे जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाने परमार यांना गाई म्हशींचा तबेला चालवण्यास परवाना देखील प्रदान केला असून सध्या या जमिनीबाबत शासनाची स्टे ऑर्डर दिल्याचं परमार यांनी सांगितलंय. गोविंद परमार आणि त्यांच्या कुटुंबियांनी सोमवारी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन घडलेला प्रसंग कथन करताना एकोणतीस मे रोजी घडलेल्या प्रसंगांचे व्हिडिओ चित्रण माध्यमांना दाखवले. या चित्रणात जितेंद्र कुमार इंदिसे हे ट्रक भरून सत्तर ते ऐंशी गावगुंड घेऊन आल्याचं दिसत असून दमदाटी करीत गाई म्हशींना तबेलाबाहेर हुसकावून पशुधनावर अत्याचार केलाय. हे पशुधन जंगलात असुरक्षित आहे. या प्रकरणी वर्तकनगर पोलीस ठाण्यात एफ I R दाखल केला असूनही अद्याप काहीच कारवाई झालेली नाही. त्यामुळे कुटुंबियांच्या जीवाला धोका निर्माण झाल्याचा आरोप गोविंद परमार यांची मुलगी पार्वती परमार हिने केलाय. दरम्यान निलेश शहा, संजय शहा आणि तोडणकर या नामक व्यक्तींनी ही सुपारी दिल्याचा आरोप गोविंद परमार यांनी केलाय. गोविंद परमार हे पत्नी व दोन मुले, दोन मुली आणि नातवंडे असे आठ जणांचे कुटुंब येथे वास्तव करीत होते. सध्या बेघर झालेल्या कुटुंबाला स्थानिक आदिवासी कुटुंबांना आधार दिलाय. तरी प्रशासनानं आमची जागा आम्हाला परत मिळवून देत न्याय द्यावा आणि परागंदा केलेल्या पशुधनाला तबेल्यात सुरक्षित आश्रय मिळवून देण्याची मागणी या पत्रकार परिषदेत कुटुंबियांनी केली आहे. यावेळी त्यांचे अश्रूही अनावर झाले होते.
पार्वती परमार. मैं मैं your your से your में रहती हूँ. हम लोग थर्टी फाइव ईयर से रहते हैं मेरे पूरे फैमिली के साथ. और हम लोग तभी घर पे कोई नहीं था, सिर्फ हम लोग लेडीज लोग थे. तो वो जितेंद्र कुमार एमडीसी करके घुसता है और ट्रक भर के लेके आता है आदमी लोग को, गुंडे लोग को, और हम लोग को धक्का मार के ऐसे बाहर फेंकता है. मेरे छोटे बच्चे को भी बाहर फेंक दिया था और हम लोग का पूरा सामान सब बाहर फेंक दिया, तोड़ भी दिया और उसमें से आधा तो चोरी भी कर दिया उसमें से. और हम लोग का दस दिन के बाद हम लोग का भैंस को भी निकाल दिया रस्सी काट के और जंगल में छोड़ दिया.
किस लिए ये सब कर रहे थे?
उन लोग को, हम लोग गरीब है तो उन लोग को ऐसा लग रहा है कि ये फ्री में बैठे हैं, तो वो पूरा जगह हड़पने के लिए आते हैं.
मेरे सेठ ने दिया.
और हम लोग को ये जगह हम लोग ने शेख ने लिख के दिया, पुंसी निसर अखरज निसर ने लिख के दिया है आधा जगह हम लोग को पूरा.
कितने साल से रह रहे हो और आपके पास?
हम लोग थर्टी फाइव year से रहते हैं, पैंतीस साल से रहते हैं यहाँ पे.
Ninety seven ninety seven
हम लोग का जन्म भी वहाँ पे हुआ है, स्कूल हम लोग वहाँ से ही जाते थे, पूरा पढ़ाई बढ़ाई सब हम लोग वहाँ से किए है. और सुपारी जो दिया है ना वो नीलेश ने, नीलेश शाह, संजय शाह और तोरण करने दिए हैं. हम लोग दलित समाज के हैं और वो भी दलित है, तो हम लोग का पुलिस में भी हम लोग ने एफ I R किया है, लेकिन पुलिस कोई कार्रवाई नहीं कर रही है. और हम लोग अभी जगह हम लोग को नहीं मिला तो हम लोग सब मिलकर जान दे देंगे और इसका जिम्मेदार सिर्फ प्रशासन होगा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.